नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi. Ahmednagar Mahakarandak दोन हजार तेवीस ही एकांकिका स्पर्धा याला सुरुवात झालेली आहे आणि अ, विविध एकांकिका आता सादर होत आहेत आणि अ, प्रमुख पाहुणे मंडळी देखील आलेली आहेत. सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतील लतिका म्हणजेच अक्षया नाईक आपल्या सोबत आहे. तिची देखील प्रमुख अतिथी म्हणून इथे उपस्थिती आहे. अक्षय, कशी आहेस आणि कसं वाटतं अहमदनगरला येऊन?
खूप छान वाटतंय. मी दुसऱ्यांदाच आले अहमदनगरला. याआधी म्हणजे असं धावती भेट होती, लग्नासाठी येऊन गेले होते, पण ह्यावेळी अहमदनगरला मी एकांकिका स्पर्धा अटेंड करायला आले याची अ, गंमतच वेगळी आहे. कारण ही एक गोष्ट आहे जी माझ्या कॉलेज लाईफमध्ये मी कुठेतरी मिस केली होती, पण मला नाटकावर इतकं माझं प्रेम आहे की माझी मा- म्हणजे लहानपणापासून मला टी व्ही करायचं हे कधीच माझ्या डोक्यातच नव्हतं. मला नेहमी थिएटर करायचं आहे, मला नाटक करायचं आहे. पण अ, कॉलेजमध्ये मी फक्त एक वर्ष करू शकले, ते पाच वर्ष नाही करू शकले. अ, त्यामुळे मी जेव्हा इतर लोकांना बघते नाटक करताना मला खूप छान वाटतं. आणि समहाव माझं असं असतं की मला एखादी गोष्ट नाही मिळाली करायला, पण ती जर दुसरे करतायत हे जेव्हा मला दिसतं ना, मला खूप छान वाटतं. आणि स्पेशली जेव्हा माझ्या वयाची लोकं ते करत असतात तेव्हा, त्यामुळे मला खूप मस्त वाटलं आज. एकदम ऑडिटोरियम पण छान भरला होता. कोविड नंतर सगळीजण एकत्र आले होते, सगळे रिस्ट्रिक्शन्स कुठेतरी लांब अ, ठेवले आहेत आपण थोडेफार, त्यामुळे खरंच खूप मस्त वाटलं. आणि आता हे आटपल्यानंतर मी लगेच आत जाणार आहे, कारण पहिली एकांकिका लवकरच सुरू होणार आहे. आणि बसून मी छान मस्तपैकी, आज सुट्टी आहे, शूटलाही जायचं नाहीये, काय नाहीये, मला ऑफिशियली सुट्टी देऊन सांगितलंय जा नाटक बघून ये, त्यामुळे मी खूप मजा करणार आहे आज.
वा, तर तो मनसोक्त आनंद तो तू लुटशील. पण कलर्स मराठीचा सहयोग या अ, यंदाच्या स्पर्धेला लागलेला आहे, पण दशकपूर्ती आहे. दहा वर्षांपासून ही एकांकिका स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्रभर गाजते, म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि विशेष म्हणजे एकांकिका स्पर्धेला इतकं मोठं रकमेचं बक्षीस असं पहिल्यांदाच घडतं आणि हे अ, एकमेव ही स्पर्धा आहे. त्याबद्दल तुला काय सांगावंसं वाटतंय?
अ, जेव्हा अशा प्रकारच्या स्पर्धा अ, भरल्या जातात ना तेव्हा अजून प्रोत्साहन मिळतं. आणि स्पेशली जे two tier three tier cities असतात आणि बऱ्याचशा कॉलेजेसमध्ये, बऱ्याचशा थिएटर ग्रुप्समध्ये ना सगळी मुलं आपापले पैसे ओतून किंवा आपापली आपापले पॉकेट मनी आणून त्यांना एवढी हौस असते ना, सगळे त्यांची त्यांची पुंजी जमा करून ते घडवतात. अशा वेळी जेव्हा अ, काय म्हणतो एक रक्कम प्राईज म्हणून दिली जाते ना, एक प्रोत्साहन मिळतं, अजून उत्साह वाढतो. आणि नाटकप्रेमींसाठी ना प्रोत्साहन काफी असतं, ते कुठल्याही प्रकारे मिळालं ना, त्यामुळे अजून जोशात पुढच्या वर्षी पण अजून लोक येणार. त्यामुळे मला खरंच खूप छान वाटतंय की एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात हे सगळं होतंय, खूप छान. कारण नाटक ही एक अशी अ, हे नाटक हे कसं प्लॅटफॉर्म आहे ना, जे बरेच वर्ष असं वाटतं थोडं दुर्लक्षित असतं, त्याला जेवढा मान सन्मान मिळाला पाहिजे तेवढा नाही मिळत, तेवढं एक्सपोजर नाही मिळत.
हम्म.
आणि कुठेतरी कलर्स मराठीने यात एक काय म्हणतो एक वाघाचा वाटा आहे कलर्स मराठीचा असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि त्यांच्या बाजूने पण चांगला पाठिंबा मिळतोय हे जेव्हा मला कळलं तर खरंच खूप छान वाटलं.
आणि शेवटचे दोन प्रश्न अशी की अ, एखादी एकांकिका स्पर्धा भव्य दिव्य एखाद्या महोत्सवासारखं दिसते, कारण आपण बघतो एंट्री पासून इथे सभागृह असेल, ते बघून काय वाटतं?
हो, मस्त वाटतंय खरंच. म्हणजे जसं एखाद्या फिल्मचं रेड कार्पेट असतं किंवा टी व्ही सिरियल्सचे अवॉर्ड शोज असतात, तसंच काहीतरी नाट नाटकप्रेमींसाठी पण इकडे होतंय.
हा.
आणि हा प्लॅटफॉर्म फक्त ॲक्टर्ससाठी किंवा डिरेक्टर्स रायटर्ससाठी नसून हा ओपन टू पब्लिक आहे. कारण रंगमंच ही अशी गोष्ट आहे जी सगळ्यांसाठी आहे आणि सगळ्यांची आहे. त्यामुळे असा खूप मोठा सोहळा हा सगळ्यांसाठी होतोय हे जाणून घेतल्यावर खरंच मस्त वाटतंय, खरंच छान वाटतंय, भरलेलं वाटतंय. फक्त एकच आहे, आमच्या सिरियलचा पोस्टर मला कुठेही दिसत नाहीये.
<laughs> मला असं वाटतं पोस्टरची गरज नाहीये, तू स्वतः आली आहेस त्यामुळे.
आता दिवसभर मीच इकडे उभी राहणार आहे.
<laughs>
<laughs>
पण अ, शेवटचा प्रश्न असा की अ, तू ज्या पद्धतीने आता मंचावर उद्घाटनाच्या वेळेस म्हटलीस की अ, तुला पुन्हा एकदा ते ते जगायचंय नाटक आणि हे सगळं करायचंय, तर मला असं वाटतं तू मालिका अर्थात आणखी भाग आम्हाला बघायला मिळू दे, ती बंद नको व्हायला, पण तू ते करत असताना तुला असं काही करता येईल?
हो हो नाही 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 नक्कीच नाही. माझी फार इच्छा आहे, पण बऱ्याचदा असं होतं की जेव्हा तुम्ही एका मुख्य भूमिकेत असता तेव्हा तुम्हाला तितके दिवस तेवढी कमिटमेंट एका डेली सोपला द्यावी लागते आणि तितकीच कमिटमेंट कुठल्याही नाटकाला पण देण्याची खूप गरज आहे.
अगदी.
असं नाही होऊ शकत की नाही मी आज दोनच तास तालमीला येणार आणि मग मी रोज दोन तास तालीम करेन आणि मग मी डायरेक्ट स्टेजवर. नाटकाला ते नाही चालत. आणि कुठेतरी तसे ऑल्टरेशन्स टेलिव्हिजन, प्रत्येक माध्यम वेगळं आहे. त्यामुळे जेव्हा मी नाटक करेन तेव्हा मला माहिती आहे, मी जसं टेलिव्हिजनला बारा तासाची शिफ्ट असते तसे मी बारा तास पूर्ण नाटकाच्या तालमीसाठी सुद्धा द्यायला माझी तयारी आहे. आणि मग मला ते हाफ हार्टेड नाही करायचे की अरे बापरे तिकडे कॉल टाईम आलाय मला पळायचं आहे, किंवा अरे बापरे अरे यार लवकर मी आउट टाईम दिलाय मला नाटकाच्या तालमीला जायचंय, मला ते नाही करायचंय. मी जे करते मी पूर्ण हार्ट अँड सोल ओतून करते. आणि मला नाटकाच्या बाबतीत एक खास सॉफ्ट कॉर्नर असल्यामुळे मी जेव्हा ते करेन तेव्हा मी पूर्ण वेळ देऊन करेन.
त्यासाठी उत्सुकता आहे. आणि अ, जशा पद्धतीने तुझं लतिका हे कॅरेक्टर लक्ष वेधून घेते, तुझं अभिनय कौशल्य असेल किंवा त्या पात्रामधील सहजता ती लोकांना आवडली आणि अर्थात अ, त्या पात्राला आणि तुमच्या मालिकेला देखील लोकप्रियता मिळाली. तू आलीस आज या एकांकिका स्पर्धेच्या निमित्तानं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि अ, छान एकांकिका बघ आणि एन्जॉय कर.
Yes, thank you so much.